निश्चितपणे आम्हाला प्रत्येकाला घेऊन जाण्याचा विचार करतो. माझा कार्यकर्ता बाकी पैशावाला नाही, पण स्वाभिमान आहे. इथं आमच्याकडे मुरबाडमध्ये आम्ही आमच्याकडे तुमच्याकडे कसं आहे, तुमच्याकडे बुक्याने चालतंय, आमच्या इकडे बुक्याने पण नाही होत. गोडाऊन ना तुमच्याकडं, आमच्या इकडे आता काय बोलायचं, कुठं कोपऱ्यात ठेवतो त्याच कळत नाही. आता एक आहे पण तो दाखवत नाही, सापळे आहे आमच्यात. त्यामुळं हा फक्त मला सांगतच नाही त्याच्यात विश्वास पण. आमच्याकडे तो पैसा नाही पण नियती आहे. आणि पैशाच्या जोरावर आमचं राजकारण नाही, ते प्रेमाच्या खातर एकमेकाशी जोडले जातात. आणि त्याच विचारातून आपल्याला खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी अकरा वर्ष केलेलं परिश्रम हे तुम्हा आम्हाला आज पाहायला मिळतात. तुम्ही स्वाभिमानाने सांगू शकता कुठल्याही माणसाला. त्यामुळे निश्चित अकरावं वर्ष हे काही सोपं नव्हतं. युद्धाचे ऑपरेशन सिंदूर झालं, तुम्हाला कल्पना आहे. त्या मेन ऑपरेशन मध्ये आपल्या भूमीतला माणूस शहापूर तालुक्यातला पडवल त्या ऑपरेशन मध्ये होता. मेन्स याच्यामध्ये त्याला नंबर लागला होता. म्हणजे आपल्या भूमीतला एक कार्यकर्ता युद्धभूमीवर अशा प्रकारचा गेला होता का तो परत येईल का नाही हे कोणाला माहित नव्हतं. पण ऑपरेशन सक्सेस झालं. पाकिस्तानमध्ये जाऊन मारा करून परत आल्यावर समजलं मला की आपल्या मळेगावच्या जवळचा तो आहे. आणि एवढ्या मोठ्या संकटात सुद्धा देशाचं संरक्षण करायला मोदी साहेबांचा विश्वास संपादन करण्यासाठी आपल्या भूमीतून जर जात असेल तर ही भूमी पवित्र आहे आणि न्याय देण्याची भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी ऑपरेशन सिंदूर केलंय, किती विचारपूर्वक नाव दिलं गेलं. एवढ्या आमच्या भगिनींचा हिंदू आहे का गोळी घाला, महिलांना हात नाही लावला, त्या महिलेची अवस्था काय असेल. आणि म्हणून नाव देताना सुद्धा मोदी साहेबांनी आमच्या भगिनींचं कुंकू पुसलं असेल तर आम्हाला सुद्धा तो पवित्रा घ्यावा लागेल. आणि पाकिस्तानमध्ये घरात जाऊन घुसणं एवढं सोपं काम नव्हतं. एवढं खंबीर नेतृत्व जर आपलं असेल तर तुम्ही आम्ही सुद्धा हा विचार केला पाहिजे. विकासाच्या बाबतीमध्ये राज्यात आपल्याला तर काही अडचणच नाही. तेरा तारखेला बाकी मुख्यमंत्र्यांनी मतदारसंघाची मिटिंग घेतली, त्यामध्ये जेवढे मोठे प्रकल्प होते, सतरा प्रकल्प होते माझे, ते किमान सगळा हिशोब पंचेचाळीस हजार कोटीवर जातो. एक मेट्रो वीस हजार कोटी लागतात, बदलापूरची मेट्रो मंजूर झाली त्याला, आणि बाकी सगळे त्याच्यामध्ये आपले आले. मग मानशेत असेल, नवीन एक रस्ता, भाऊ तुम्हाला जो त्रास होतो ना मुंबईला जायला, लातूरवरून एक रस्ता काढतोय आपण. मी मागे इथं एकदा सुतोवाच केलं होतं, लातूर कल्याण, त्याला लातूर कल्याणच्या ऐवजी आपण लातूर बदलापूर करतोय. मालशेत घाटापर्यंत तो रस्ता आला, टनेल करतोय त्याचा बावीस हजार कोटी रुपये टनेलला मंजूर होतात. आणि टनेल झाल्यावर त्या ठिकाणी वैशाखऱ्यावरून काढतोय त्याला दसई, नारिवली, मसाळ, बोराटपाडा, डायरेक्ट देवळोली, जांभळा आणि बदलापूरच्या टनेलला जोडतोय वडोदरा एक्सप्रेसच्या. तिथून अटल सेतूला जायला पंधरा मिनिटं लागतील. नारिवलीचा माणूस सुद्धा किंवा अनिल तर काय मग भेटणार नाही आम्हाला, वैशाखऱ्यावरून तो निघेल तर डायरेक्ट अटल सेतूला. त्यामुळं सगळ्यात चांगला मार्ग आपल्याला तो मिळतोय. त्यामुळे मुरबाडला दोन्ही बाजूनी आपल्याला सगळ्यात चांगले पर्याय होतात. महत्वाचा समृद्धीला आपल्याला फुटकरला एंट्री दिली, सगळ्यात महत्वाचं काम झालं. मी मागच्या आठवड्यामध्ये उद्घाटन होण्याच्या अगोदर शिर्डीवरून सव्वा तासात शापूरला आलो आणि आपल्या रस्त्यामध्ये वीस मिनिटं लागली. अजूनही थोडासा कुडवलीचा मधला भाग राहिलाय, तो पूर्ण झाला तर मला वाटते पंधरा मिनिटात मुरबाडला, म्हणजे दीड ते पावणे दोन तासामध्ये आपण मुरबाडचा माणूस शिर्डीला पोहोचेल. आपला रायत्याचा सर्कल पूर्ण होतोय, तो सर्कल झाल्यानंतर आपला चौपदरी रस्ता साधारण सहा महिन्यात पूर्ण होईल. इथून दहा मिनिटात रायत्याला पोहोचू आपण आणि तिथून पाऊण ते एक तास असा एक तासाचा प्रवास आपल्याला मुंबई होईल. ठाणा विसरणार, कल्याण विसरणार, डायरेक्ट आपण जे एन पी टी वरून अटल सेतूला पोहोचणार. मुरबाड दळणवळणाच्या दृष्टीने कोणाच्याही स्वप्नात नव्हतं असं एवढं प्रगतीच्या पात्र झालं. हे गडकरी साहेबांची मेहरबानी, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मेहरबानी. खऱ्या अर्थाने मुरबाडची प्रगती करण्यामध्ये आपण अग्रेसर होतोय. आपण दुसराही टप्पा करतोय की उद्योगाच्या बाबतीमध्ये पण आपण मागे आहोत. भिवंडीला सगळे गोडाऊन जातात, गोडाऊन हब सुद्धा आपण गोयली परिसरात टाकतोय. त्याबरोबर आपण पोटगावच्या मध्ये फॉरेस्ट जर नसतं तर तो संपूर्ण मुरबाड पर्यंत हब पडेल आणि गोडाऊन हब इकडे या भागात झाल्यानंतर आपल्याला रोजगाराला कमी होणार नाही. तिथं थांबत नाही आपण. सरळगावची एम I D C शंभर टक्के करतोय. त्या दिवसाच्या काय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी त्याला मला होच बोलले. ती झाल्यानंतर इंडस्ट्री मोठ्या प्रमाणातली आणतो, मोठे कारखाने आणण्याचा प्रयत्न करतोय. ते आल्यानंतर पूर्ण माल पठारापासून सगळ्याला रोजगार वाढण्यासाठी सगळ्यात मोठी एम I D C आपली मुरबाड करतोय आणि त्याला एक फार मोठी दिशा मिळेल. कैलासवासी आबा गेले आज आपल्यातून, खरं म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी थोडंसं आपल्याला सांगितलं होतं, साहेब घाई करू नका, पण आता त्यांचं मनात होतं आबा जुदारांनी सांगितलं का साहेब काही करून आता एमआयडीसी आल्याशिवाय आमच्या भागाची प्रगती होणार नाही, आणि त्यांचं स्वप्न पण आपल्याला पूर्ण करायचे. खऱ्या अर्थाने आपण तो विचार सुद्धा करतोय की कुठेतरी चांगल्या विचारातून आपल्याला जोडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा फायदा निश्चितपणे होतोय. काळूचाही विषय त्या दिवशी माझा चर्चेला झाला. मी काळूच्या काही कार्यकर्त्यांच्या बरोबर मागच्या आठवड्यात इथे बोलवलं होतं. गोविंद नव्हता आला, कट मारला होता त्यांनी. मुख्यमंत्र्यांना एकच सांगितलं मी, बारवीच्या प्रकारे पुनर्वसन जर करत असाल तर काळू धरण होईल. बारवी प्रमाणे.